100% लागेल बोलतोय. बघूया येते काय. आलाय मित्रांनो, बघा मध्यम साईजचा आलाय.
यो बघा काम 50. यो बघा
आणि गेला डाशे जातात, खूपच भरला. हे बघा दोन दोन मित्रांनो, हे बघा एक ढेंगी आणि कुर्ली.
दोन दोन. हे बघा कसले साईजचे दोन दोन. काम 25 मित्रांनो, दोन दोन कामच 25 झाला.
जोडपा जोडपा आलेला आहे, जोडपा
मी आतमध्ये अजून आतमध्ये आहे. 100% चिंबोडा मित्रांनो, 100% आहे.
आहे मित्रांनो. आहे बघा कुर्ली मित्रांनो, बोललेला हा कुर्ली लागेल.
कुर्ली आले मित्रांनो, 100% बोललेलं इथे कुर्ली लागेल आणि कुर्लीच लागली.
दोन दोन आलेत.
हे दोन दोन आहेत मित्रांनो, एक बारीक आहे. हे बघा काम 25 मित्रांनो, काम 25.
हे घे.
राजमध्ये उकत आहे बघा कुर्ली बघा मित्रांनो, खतरनाक साईजची खतरनाक कुर्ली.
ही बघा कुर्ली, बघा.
हे बघा काम 25 आहे.
नमस्कार मंडळी, मी आगरी कोली, मी राज होते, मी अलिबागकर या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आली चिंबोऱ्या पकडायला. बघूया किती चिंबोरी लागतात. तुम्हाला वाटत असेल की मी चिंबोड्यांचाच व्हिडिओ का टाकतो, कारण का आता सीझनच तसा आहे आपला चिंबोड्यांचा. चिंबोड्यांचा सध्या व्हिडिओ टाकतो, नंतर तुम्हाला दाखवतो वेगवेगळ्या व्हिडिओ. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर जाऊया आता पोगोल्या टाकायला. तर आपण आलो आहे आज तिसरी उघडीवर. बघा, ही आमची तिसरी उघड. त्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण पहिले उघडीवर गेलतो आणि नंतर दुसरी उघडीवर गेलतो आणि तिसरी उघड त्याच्यावर आलो पोगोल्याना. बघूया किती चिंबोड लागतात. चला जाऊया.
आपली पहिलीच पगोली टाकतोय राज म्हात्रे. मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आज खूप मजा येणार आहे, कारण आपण आलोय खतरनाक जागेवर. बघू शकता खतरनाक जागा आहे मित्रांनो. इकडे खतरनाक चिमोड नक्कीच लागतील आणि तुम्हाला पाहायलाही भेटतील. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा. चला दुसरी पगोली आपण टाकून घेऊया. आता लगेच पगोली टाकायला लागतील, पाणी लगेच भरतोय. चला
मंडळी, आपली दुसरी पगोली ऋतिक क्षीरसागर टाकते पगोली. बघा कशी. आणि आजची व्हिडिओ खतरनाक होईल, कारण का ही खतरनाक जागा आहे.
इकडे आपल्याला 100% चिमोड लागतील.
चला टाकून घेऊया. आतमध्ये टाक, आतमध्ये टाक,
आतमध्ये जाईन तो नको आला.
मी जाईन, टाक. ही दुसरी बगोली मंडळी. चला जाऊया पुढे. पुढची बगोली टाकताना दाखवतो.
मित्रांनो हा बोलला की ही पगोली उकवायला जाईल, बघू गोतली की यालाच उतरवू आपण. चला तर मंडळी आपली तिसरी पगोली टाकतो राज म्हात्रे.
मंडळी, तर आपण असं काय आणलेलं बघा, कमजोर लेग पीस आणि मुंडी आहे, टाकून घेऊया.
हे बघा. तर मित्रांनो कोंबडीचा पाय आणि मुंडी आहे. बघूया आज किती चिमोड लागतात.
कमजोर आहे थोडासा.
जर आपली ती इल फिश असते ना मित्रांनो, आज 100% खतरनाक चिमोड लागली असती, कारण तो स्पेशलच आस आहे मित्रांनो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये लागली पण आपल्याला इल फिश लावल्याबरोबर. तर मित्रांनो मागच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन नक्कीच बघा. चला चौथी पगोली टाकून घेऊया, तिसरी झालेली टाकून.
मंडळी ही आपली चौथी पगोली. माझ्यासाठी इथं 100% चिंबोड लागेल. बघूया लागते का चिंबोडा.
कुर्ली उठेल मित्रांनो 100%.
कुर्ली लागेल बोलतोय, 100% लागेलच. टाकून घेते पृथ्वी क्षीरसागर. टाकून झाले. जाऊ चौथे पगोली टाकायला.
मंडळी आपली पाचवी पगोली टाकतोय मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, 100% इकडे चिंबोड लागतील खतरनाक.
जर असे ठेवले आता
तर मित्रांनो पगोली टाकून झाले. आता काय तुम्हाला जास्त दाखवत नाही टाकताना, डायरेक्ट उकवतानाच दाखवतो.
उकवताना दाखवतो डायरेक्ट. चला
चला मित्रांनो उकवतानाच दाखवतो. चला
मंडळी ही अशीच पगोली टाकलेली. बघूया काय लागतं हिला.
100% लागेल, बघूया.
100% लागेल बोलतोय. बघूया येते काय. आलाय मित्रांनो बघा, मध्यम साईजचा आलाय.
यो बघा काम 50. यो बघा ढेंग्या ढेंग्या
ढेंग्या लागलाय.
काम 50. तर मंडळी ही पण आपण अशीच पगोली टाकलेली. हे बघा उघडी जवळच टाकलेली. बघूया
बघूया काय येते त्याच्यात. पाणी गेलाय डाशीत आताच, खूपच भरला. हे बघा दोन दोन मित्रांनो, हे बघा एक ढेंगी आले कुर्ली.
मित्रांनो दोन दोन. हे बघा कसले साईजचे दोन दोन. काम 25 मित्रांनो, दोन दोन कामच 25 झाला मित्रांनो.
जोडपा जोडपा आलेला आहे, जोडपा.
ही बघा आपली पहिलीच पगोली टाकलेली राज म्हात्रेनी.
चला
उकवते, बघूया काय लागते मित्रांनो. खतरनाक चिंबोड लागेल मला तर वाटते, 100% चिंबोड आहे. हा आहे बोलते मोठा आहे. दोन दोन लागली मित्रांनो. ही बघा चांगल्या साईजची दोन दोन लागलीत, पाहू शकता तुम्ही. बघा काम 25 मित्रांनो. चला पुढे जाऊया
या बघायला काढू आता बांधायला.
आणि त्या तिकडे बांधायला टाकू, कारण पाणी बघा किती भरलाय, फुल पाणी भरलेलं आहे. चला दुसरी उकवायला जाऊ. तर मंडळी हे तर आपण बघूया आतमध्ये टाकलेली. राज बोललेला मी उकवायला जाईल, बघूया काय म्हणते. जा आतमध्ये, जा आतमध्ये, अजून आतमध्ये आहे. 100% चिंबोडा मित्रांनो, 100% आहे.
हाय मित्रांनो, हाय बघा कुर्ली मित्रांनो, बोललेला हा कुर्ली लागेल.
कुर्ली आली मित्रांनो, 100% बोललेलो इथे कुर्ली लागेल आणि कुर्लीच लागली.
दोन दोन आल्यात.
हे दोन दोन आहेत मित्रांनो, एक बारीक आहे. हे बघा काम 25 मित्रांनो, काम 25.
हे घे
आज खतरनाक चिंबोड लागतील मित्रांनो, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. चला पुढे जाऊया.
आखण घ्या.
लागते काढतल ढेंग्या मित्रांनो.
कुर्ली आले.
कुर्ली आले हे बघा, खतरनाक साईजचे.
पडल धर, पडल धर, पडल धर, पडल धर.
हे बघा पाहू शकता तुम्ही, खतरनाक साईजची. मित्रांनो हे आपली खोशीतली सहावी पगोली, बघूया काय काढते. जवळच आहे, आहे ना मित्रांनो, फेल गेली. चला पुढे जाऊया मित्रांनो. आपला कोल्ली मामा राज उकवाला गेलाय, बघूया काय काढतोय. 100% कुर्ली काढेल मित्रांनो. बारकी लागलेली आहे हे बघा
आता
बघूया काय लागते काय.
पाणी खूपच जोरात भरते. बघूया काय लागते काय. बारीक लागले.
बारीक लागले मित्रांनो, ही बघा पगोली आतमध्ये आहे. राज गेला उकवाला, बघूया आपण आता सुक्या पाण्यावर टाकलेल्या पगोल्या. पाणी बघा किती आलाय, लागलाय मित्रांनो, मध्यम साईजचा आहे. हे बघा चांगलाच लागलाय. तर मंडळी राजमध्ये उकवत आहे.
ही बघा कुर्ली, बघा
बघा कुर्ली बघा मित्रांनो, खतरनाक साईजची खतरनाक कुर्ली.
बघा.
हे बघा काम 25 आहे मित्रांनो आज,
अरे पाण्याची चिंबोरी गावली रे दादा, गावली रे. बघा कुर्ली आहे, काम 25 आहे.
काम 25 आहे मित्रांनो.
जरा
हे बघा मित्रांनो, मागच्या पगोली कुर्ली आली, ते ढेंग्या येते का बघूया मित्रांनो.
आला डेंग्या,
ढेंग्यात आला यो बघा मित्रांनो, कुर्ली आहे, कुर्ली बोलतोय.
कुर्ली आहे कुर्ली. ही बघा कुर्ली आहे.
खतरनाक साईजची कुर्ली मित्रांनो, मीडियम साईजची आहे, भरलेली आहे. ही बघा. चला मित्रांनो बघूया काय काढतोय, ढेंग्या काय कुर्ली.
आला मित्रांनो मीडियम साईजची कुर्ली.
मीडियम साईजची कुर्ली आहे बघा, एक नांग्याची, काम 25.
ठीक आहे,
आपली लास्ट पगोली आहे, ढेंगे आहे बोलतोय, बघूया काय काढतोय.
बारीक
बारीक लागले मित्रांनो. छ्या मित्रांनो, बारीक लागतात नाही, पगोली फेल जाते. चला पाणी बघा अजून भरतोय, फुल पाणी भरणार आहे मित्रांनो.
कोरडा
पहिला चुकवाय आपला यो. चला पुढे पगोल्या टाकूया. चला अशी दोन लागलेली, बघूया काय काढतोय राज.
आला आला आई आई आला आला.
मित्रांनो बारीक आहे, पाला आलेला आहे बघा, बारीक चिंबोडा इकडे टाकायला. बहुतेक तर कुर्लीच आहे, बघूया हायचा नाही.
हाय मित्रांनो,
ढेंगे आहे बघा मीडियम साईजचा. तर मंडळी राजमात्री गेला उपवाला, बघूया काय काढतोय. 100% चिंबोडा आहे मित्रांनो. हे बघा मीडियम साईजची कुर्ली आहे, हे बघा काम 50.
कुर्ली आहे.
मंडळी बघूया काय लागते काय. असंच नेला मित्रांनो, असंच गायब केलाय बघा.
बघूया ऋतिक गेल्या उकवाला लागते काय बघूया. चिंबोडा लागल मला असं वाटते 100%. बघूया काय लागते. हेच आहे मित्रांनो, कुर्ली आहे, आहे कुर्ली आहे, 100% लागेल बोललो.
ही बघा मित्रांनो काम 50.
कुर्ली. चला
तर मंडळी राज गेला उकवाला, बघूया काय काढते. बघूया आतमध्ये आहे, 100% चिंबोडा आहे, लागलाय मित्रांनो.
कुर्ली लागले,
कुर्ली आहे बघा मीडियम साईजची, ही बघा काम 25 वर ये.
भरलेले आहे.
मंडळी टाशीतली पहिलीच पगोली राजमात्रे उकत आहे. हे बघा मित्रांनो दोन दोन लागलीत, बारीक आहेत, जाऊ द्या. चला मंडळी मागच्या वेळी ते भावक्या लागलेला, बघूया काय लागते.
मित्रांनो तीन तीन चिंबोरी आहे.
तीन तीन आल्यात,
ते बघा एक पाल्याच्या खाली आहे. दोन तर घेऊया आपण, एक गेली.
एक गेली जाऊ दे, एक चांगलं आहे.
बघूया काय काढतो ढेंग्या काय कुर्ली.
कुर्ली आली, ढेंगे ये
मीडियम साईजची कुर्ली आहे बघा. ढेंग्या ढेंग्या काम 50. मंडळी काय लागता बघूया. हा आहे ना बारीक आहे दोन. या बघा चिरी मिरी. मित्रांनो बघूया कुर्ली येते काय.
आलाय मित्रांनो, ढेंगे आलाय.
मीडियम साईजचा आहे. लास्ट बघूया. हा बघा काय गुतलाय.
काय करू,
उकव चल अडचल ढेंग्या. मित्रांनो लागलेले कुर्ली ही बघा काम 50. तर मित्रांनो आपला दुसरा उको आहे. बघूया काय लागते पहिलीच पगोलीला. बांधायची पहिलीच पगोली आहे मित्रांनो. कुर्ली लागले.
बोली आटलंय बघा, कुर्ली आली,
हे बघा चांगल्या साईजची कुर्ली आहे मित्रांनो. काम 50. हे बघा काम 50 आहे मित्रांनो. आज हो, डबक्यात अशीच पगोली टाकलेली.
आलंच घेऊन आली मित्र.
हे बारीक लागले मित्रांनो. हे बघा मंडळी बांधायची दुसरी पगोली आहे. पहिलेच पगोला कुर्ली आली. काय असं ना मित्रांनो फेल गेली. चला पुढे जाऊया मित्रांनो. राजमध्ये गेला डबक्यान उकवाला, मगाशी लागली तिथं
ये ये ये
मित्रांनो कुर्ली लागली. थांबा दाखवतो मंडळी. राजला डबक्यान ही बघा कुर्ली लागली.
कुर्ली लागल्या मित्रांनो.
ही बघा
ती बघूल फाटलेली.
फाटलेली मित्रांनो, धावत जायला लागलं म्हणून व्हिडिओ स्टॉप केली. बघा खतरनाक साईजची कुर्ली लागली.
घ्या, दोन कुर्ल्या झाल्या, दोन पोगोल्या समोरच्या दोन पोगोल्या लागल्या.
चला
चल
मंडळी बांधायची चौथी पगोली. बघूया काय लागते. काय नाही मित्रांनो फेल गेली. चला पुढे जाऊया.
बघूया काय लागतंय. मगाशी तर लागलेली कायच नाही मित्रांनो. लागते आले मित्रांनो बारीक साईज
बघूया राजमात्र काय काढतोय. काय ना मित्रांनो फेल गेली. चला पुढे जाऊया. बघूया काय लागते. हा मीडियम साईजची लागली बघा. बघूया काय लागते. काढ चल मित्रांनो.
आली. मग
ही बघा मगाची ढेंग्या ढेंग्या काम 25.
बघूया, मग अशी कुर्ली आणली, आता काय आणते बघूया. ऋतिक असं वाटतं आज चिंबोडी जामच लागतील, कारण का पाणी पण जाम आलं आज. बघूया काय लागते.
मग अशी कोरली काढली, आता बघूया काय येते. झेंगे येईन मला असं वाटते. आलाय, मध्यम साईजचा आहे. हे बघा कसला आहे.
मित्रांनो, मीडियम साईजचा आहे बघा. मंडळी बघूया राज गेला उकवाला काय लागते. मंडळी ही बघा दुसऱ्या उकवाची आपली चिंबोडी. असं आहे काम 25. हे बघा कुर्ली बघा, काम 25 आहे मित्रांनो आज. बघूया काय आणतोय मित्रांनो. लागलेला आहे काला चिंबोडा, तो बघा
मध्यम साईजचा लागलाय.
भरलेला आहे मित्रांनो. मित्रांनो टाशीतली पहिलीच पगोली आहे, बघूया काय काढतोय. बारीक चिंबोडा आहे मित्रांनो मागातच. चला पुढे जाऊया दुसरी कोला. तर मित्रांनो इथं मागाशी 3 आले, हा बघूया काय येतंय. मित्रांनो हा बघा मीडियम साईजचा ढेंग्या, काम 50. नो बघूया काय लागते तिसरी पगोलीला. काढतं ढेंग्या मित्रांनो, ढेंग्या आलाय बघा, काम 25.
झेंगे आलाय.
राज बोलते कुर्ली लागेल, बघूया. कुर्लीच लागले.
लागले मित्र, कुर्लीच लागले.
हे बघा खतरनाक साईजची कुर्ली मित्रांनो, काम 50 आहे आज. फुल व्हिडिओ बघा मित्रांनो, लास्ट पर्यंत बघा. हे बघा काम 50. बघूया काय काढतोय
आला.
मित्रांनो. मीडियम साईजचा ढेंग्या आहे, हे बघा.
ओके मित्रांनो, बघूया काय लागते. ढेंग्या काढ मित्रांनो, बारीक लागले. मित्रांनो ही टाशीतली लास्ट पगोली, बघूया काय लागते.
बघूया
आलाय मित्रांनो मध्यम साईजचा. मित्रांनो ही बघा झोतभर चिंबोडी, काम 25.
मंडळी राजला मागाशी इकडे कुर्ली लागली, आता बघूया काय घेऊन येतोय. गेला उकवाला गडी, बघूया काय आणतोय. पडला मित्रांनो बोलतोय. या चिन्नीत मागाशी पगोल्या टाकलेल्या दाखवल्या नाही, आता बघूया लागते काय. राज म्हात्रे काढते लट्ट्या, काय नाही मित्रांनो बारीक लागला. चला पुढे जाऊया, काढत आहोत बघूया. चला वट लागलेला आहे, चला
मंडळी या चिरणीत बघूया काय लागते. पहिलेच बघूया कायच नाही लागला, तर बघूया काय लागते. वट लागला मित्रांनो.
चला या बघूया काय लागते. लागलेलं आहे मीडियम साईजचा, घेऊ आपण. बघूया काय लागते. काय येत नाही मित्रांनो, बघूया काय येतंय. काय येत नाही मित्रांनो.
राज म्हात्रे गेला उकवाला. काय नाही मित्रांनो, बारीक लागले. चला पुढे जाऊया, बघूया काय काढते. जाता जाता लागतील एक डकार्या.
मंडळी आपल्या आता पकोल्या काढून झाल्यात, वट पण लागलाय, तर चाललोय घरी. मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा आपली चिंबोडी किती लागलीत आपल्याला, त्याच्यात अर्धा पाला आहे आणि चिंबोडी पण भरपूर लागली आज आपल्याला. खूप काढला आज, काम 25 झाले आपला. चला आता घरी जाऊया आता. ठीक.